मी चंद्रकांत दिनकर पाटील, सुळंबी. म- माझ्या आजीचं निधन एकशे दोनाव्या वर्षी झालं. त्यानिमित्तानं आम्ही एकशे दोन झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. पण ती झाडं पर्यावरणाशी निगडीत अशी झाडं आम्ही या सुळंबीमध्ये प्रत्यक्षात लावलेली आहेत आणि त्याचं संगोपन करत आहे. असं आहे की आजीचं देहवसन झाल्यानंतर तिला अग्निसंस्कारासाठी जी काही लाकडं लागली असतील किंवा जे काही झालं असेल तर ते पण आम्ही भरून काढा असं आजीची इच्छा होती. त्यामुळं आम्ही हा कार्यक्रम प्रत्यक्षात राबवलेला आहे आणि प्रत्यक्षात ती झाडं लावून त्याचं आम्ही संगोपन करत आहोत.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.